मित्रो, चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी हा काळ मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने साजरा केला जातो. प्रत्येक महाविद्यालयामध्ये मराठी भाषिक माणसाने काही उपक्रम हाती घ्यावे अपेक्षा असते. वेगवेगळे उपक्रम आम्ही महाविद्यालयात तर घेतच आहोत, पण आज मी आपल्याला एक रोज एक कविता आणि त्या कवितेवरचं भाष्य आपल्यासमोर ठेवू इच्छितो. चांदणे शिंपिताना मीरा लहाने यांच्या कविता संग्रहातील एक कविता मी आज आपल्यासमोर ठेवतोय. त्या कवितेचं नाव आहे ध्येय. ध्येय हे माणसाच्या जीवनामध्ये यश प्राप्तीसाठी आवश्यक असते. ही ध्येय ही कविता आहे. आयुष्याच्या वळणावरती ध्येय गाठायचं असतं, ते कितीही दूर असलं तरी त्याला सोडायचं नसतं. थोड्याशा यशाने कधीच हुरळून जायचं नसतं. छोट्या छोट्या संकटांना कधीच घाबरायचं नसतं. ध्येयाकडे जाताना नेहमी विरोधकांना विसरायचं असतं. बोल कडवे असले तरी त्यांचे बोल कडवे असले तरी त्यांचे तरी साखरे हो साखरे होऊन गोड समजायचं असतं. विरोधकांशिवाय सुधारणा होत नाही हेही सत्य स्वीकारायचं असतं. हाती आलेल्या संधीचं सोनं मात्र नक्की करायचं असतं. दुःख झेलल्याशिवाय सुखाचं महत्त्व कळत नसतं. आयुष्याच्या वळणावरती ध्येय मात्र गाठायचं असतं. कवयित्री मीरा लहाने यांनी काही एक महत्त्वाचे मूल्य, एक प्रयत्नवाद या कवितेच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेला आहे. आयुष्य जीव आयुष्याची वाटचाल करताना, आयुष्य जीवन जगत असताना ध्येय गाठायचं असतं, कारण ध्येय गाठणं म्हणजे यश प्राप्ती. कुठपासून कुठे उभे आहोत आणि आपल्याला कुठे जायचं आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे तिथं आपण जाणं आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला सार्थक झाल्यासारखं वाटणं, याला यश म्हणतात, त्याला ध्येय प्राप्ती म्हणतात. तर मित्रो, आयुष्याच्या वळणावरती ध्येय गाठायचं असतं, ते किती दूर असलं तरी त्याला सोडायचं नसतं. आपल्याला दूर वाटते कधी गोष्ट, म्हणजे कठीण वाटते. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य वाटते कधी कधी, दूर वाटते, परंतु प्रयत्नाच्या बळावर, अभ्यासाच्या बळावर ती गोष्ट साध्य होते असं तुकोबाराया आपल्याला सांगतात.
छोट्याशा यशाने कधीच हुरळून जायचं नसते. कवयित्री सांगते की ए जीवनाच्या वाटचालीमध्ये आपल्याला काही गोष्टी प्राप्त होतात, त्या आपण त्याला यश समजतो आणि मग यश समजून त्याच इतकं मग्न होतो. मग काही जण खाण्यात मग्न होतात, काही जण पिण्यात मग्न होतात. मग आता सगळं आपल्याला सगळंच मिळालं असं त्यांना वाटतं आणि ते मग आपली भव्य दिव्य वाटचाल आणि आणि मोठं काही ध्येय जे प्राप्त करायचं होतं तेच आपण विसरून जातो. म्हणून छोट्याशा यशाने कधीच हुरळून जायचं नसतं अशी कवित्री याची आपल्याला जाणीव करून देते. छोट्या छोट्या संकटांना कधीच घाबरायचं नसतं. निर्भयपणे संकटावर मात केली तरच संकटाचं जे काही भय आहे दूर होते, नाहीतर आयुष्यभर कोणतं ना कोणतं भय बाळगून माणसाला जीवन जगावंच लागतं. पण छोट्याही संकटांना आपण जर घाबरत जगायला लागलो तर आयुष्य घाबरण्यातच निघून जाते. काही जण कशाला घाबरतील काही सांगतायत का, ज्या काय गोष्टी अनिवार्य आहेत त्या घडणारच आहेत. ज्या घडणारच आहेत आणि त्या अनिवार्य आहेत, मानवी प्रयत्नाने त्या थांबवताच येणार नसतील, काय ते ये संकट येणारच असेल तर त्याचा हसत हसत सर्व क्षमता, सर्व कौशल्य, सर्व शहाणपणाचा वापर करून प्रतिकूल परिस्थिती म्हणजे संकट, त्या प्रतिकूल परिस्थितीला वर मात करायचं असते. आणि संकटांना संकट न म्हणता आपण जर त्याला संधी म्हटलं तर ती उलट आनंदानं त्या संकटावर मात करणं शक्य होते. आता एखाद्या विहिरीत पाणी जास्त आहे, आपल्याला संकट वाटते कारण पडलो मध्ये आणि मरून गेलो तर कसं. पण जर आपण त्यावर मात करण्यासाठी म्हणजे पोहायला शिकलो, पोहायला जर आपण शिकलो तर तेच पाणी आपल्याला संकट वाटणार नाही, तर ती संधी वाटेल. म्हणून आपण संकटाला न घाबरता संकटावर मात करायला आपण शिकलं पाहिजे. अंधारा अंधार हे संकट वाटलं तर उजेड जवळ ठेवायचा. ध्येयाकडे जाताना नेहमी विरोधकांना विसरायचं असतं. विरोधक तुम्ही काहीही करा आणि काहीही करू नका. विरोधक काय करतात, तुम्ही काही केलं तरी त्याच्यामध्ये नाव बोटं ठेवणार, तुम्ही काही नाही केलं हम्म घाबरून बसलाय गुन्हानं. म्हणजे का तुम्ही चाललात तरी त्यांना प्रॉब्लेम, बसलात तरी प्रॉब्लेम, झोपलात तरी प्रॉब्लेम, त्यांना प्रॉब्लेम असतोच. त्यामुळे ते काही ना काही विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्नच करणारच. काही जणांचा जन्मच इतरांना त्रास देण्यासाठीच झालाय की काय असं वाटायला लागते. बोलवे बोल कडवे असले तरी त्यांचे, ते जर कटूच बोलणार, त्यांचे कटू बोल तुम्हाला कटू म्हणून रडत बसलात तर त्यांना आनंद वाटतो, कारण माझ्या बोलण्यानं कसा रडायलाय, कसा बसलाय गुणानं, म्हणून ते आ ते हरियाणाची टीम आनंद उत्सव साजरा करत असते. मग अशा वेळी तुम्ही त्याच्या कडव्या बोलांना, कटू बोलांना गोंधळून गडबडून न जाता काय ते कायदेशीर उत्तर द्यायचं ते देऊन टाकायचं. योग्य ते काय उत्तर दे देणे देणं गरजेचं वाटलं तर देऊनही टाका, पण त्याचे बोल मला काहीच वाटत नाही असं जर म्हटलं तर त्यांची हवा निघून जाते. यापेक्षा वेगळं काही बोलेल एकानं असं म्हटलं की अमुक अमुकने तुम्हाला असं अमुक अमुक म्हटलेलं आहे, म्हणजे तू मला असं जणू सांगायलास की कुत्रं गाणं गात होतं. कुत्रं थोडंच गाणं गाते, कुत्रं भुंकणारच ना म्हटला, मग त्याचे ते तसं बोलणारच ना, वेगळं काय करणार आहे मग. त्याचे ते द्वेष बुद्धीचा माणूस आहे, द्वेषाचंच बोलणार ना. मग त्याच्यामुळे मला त्याच्याकडून यापेक्षा वेगळी अपेक्षाच नाही. असं जेव्हा ते म्हणाला तेव्हा तो त्याची हवा निघून गेली. मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे का माझ्या नाटकातलं एक वाक्य असं आहे, त्या नाटकातला जो नायक आहे त्या नायकाला त्याच्या विरोधात छापून आलेली बातमी दाखवायला एक जण जातो, त्याचा चाहता शिष्य. तेव्हा त्यातला नायक म्हणतो, त्याला माहीत आहे हे घाणेरडं काहीतरी खोटं नाटक द्वेषबुद्धीतून छापून आणलेलं आहे. तेव्हा ते काय काग ते पेपर आणून दाखवतो, तेव्हा ते त्या पेपरची कात्रण बातमी दाखवतो, त्याला माहीत असते हे सगळं. तो म्हणतो की तुमच्या विरोधात हे छापून आलंय. तेव्हा म्हणतो ते फेकून दे ना मग तिकडे, मला ते माहीत आहे सगळं, कारण ते आणू नको कागद माझ्याकडे, कारण कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, कचरा देवघरात आणायचा नसतो. त्यामुळे कोणत्या गोष्टीला किती किंमत द्यायची आणि त्याला कुठं ठेवायचं हे आपल्याला कळलं नाही तर आयुष्य वाया जातं. नाहीतर मग त्याच त्या विचार करण्यामध्ये आयुष्य खराब होऊन जातं.
म्हणून आयुष्यामध्ये अशा गोष्टीला आपण सकारात्मक पद्धतीनं हाताळायचं आणि जे काही सु त्यांच्या बोलण्यामध्ये जर आपल्यामध्ये सुधारणा करण्यासारखं काही असेल तर नक्की सुधारणा करायचं. नसेल सुधारणा करण्याचं सारखं ते जर द्वेषबुद्धीनंच बोललेलं असेल तर ते द्वेषबुद्धीचं बोलणं, द्वेषाचे शब्द मला ऐकायला कानच नाही, तसं मला लहानपणापासूनच ऐकूच येत नाही, या भूमिकेतून या भावनेतून जर जी माणसं जगतात ती माणसं सुखी, समृद्ध, आनंदी जगताना दिसतात. विरोधकांशिवाय सुधारणा होत नाही असंही कवयित्री म्हणते. आता विरोधकाशिवाय सुधारणा होत नाही म्हणजे काय, तर एक प्रकारे विरोधक, टीकाकार तुम्हाला तुमच्या उणीवा लक्षात आणून देतात, तुमच्या मर्यादा लक्षात आणून देतात, तुम्हाला डिवचतात. अशा प्रसंगी माणूस एखाद्या वेळी डिवचल्यामुळं आतून पेटून उठतो आणि भव्य दिव्य यश संपादन करून दाखवतो. म्हणजे सुधारणा होते माणसाची माणसाची. आणि सुधारणाचं दुसरं नाव प्रगती. प्रगतीलाच ध्येयप्राप्ती म्हणतात, ध्येयप्राप्तीलाच यश म्हणतात. विरोधकाशिवाय सुधारणा होत नाही हे सत्य स्वीकारायचं असतं. हाती आलेल्या संधीचं सोनं मात्र नक्की करायचं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये रोज एक दिवस म्हणजे एक संधीच असते. प्रत्येकाच्या आयुष्यात रोज एक दिवस म्हणजे संधीच असते. त्या दिवसाचं अर्थपूर्ण ध्येयप्राप्तीसाठी उपयोग करणं, त्या दिवशी आपलं जे काही ध्येय ठरवलंय त्यासाठी आवश्यक असणारी, ध्येयप्राप्तीसाठी आवश्यक असणारी कृती उक्ती त्या दिवसभरामध्ये पूर्ण ध्येयाचं विस्मरण न होता पूर्ण शक्तीनिशी प्रत्येक कृती आणि उक्तीनं आपण ते जर करत गेलो तर आयुष्य समृद्ध होतं. आणि आयुष्याच्या संधीचं सोनं करत जगणं म्हणजे आयुष्याचं सोनं करत जगणं असते. दुःख झेलल्याशिवाय सुखाचं महत्त्व कळत नसते असं कवयित्री म्हणते. दुःख झेलल्याशिवाय सुखाचं महत्त्व कळत नसते. आता मला सांगा, ऊनच नसलं असतं तर सावलीची काय किंमत आहे? या जगात ऊनच नसलं असतं तर सावलीची सा सार्थकता, सावलीची अर्थता, सावलीला काय अर्थ असतो हे आपल्याला लक्षात आहे. भूक लागली, भूक आहे म्हणूनच भूक भूक भागली त्याचे एक आनंद वाटतो. जागरण आहे म्हणूनच झोपेचं महत्त्व कळते, झोपेची एक आस्वाद, झोपेचा आनंद आपल्याला येतो. तहान आहे म्हणून तर तहान भागल्यानंतरचा आनंद उपभोगता येतो. कोणीतरी या जगामध्ये अपमानाचे प्रसंग आहेत म्हणूनच मानाच्या प्रसंगाची चव अधिक चविष्ट लागते. म्हणून जीवनामध्ये हे काही हे जे काही प्रतिकूल असे जे काही म्हणतो ना, ते प्रतिकूलता म्हणजे काही जीवनासाठी घातक नाही आहे सगळंच. कारण प्रतिकूलता सुद्धा जीवनासाठी एक पूरकच बाब आहे, ती काही फारशी वाईट गोष्ट नाही आहे. बघा, आपल्याला भूकच लागली नसती तर अन्नाचा आस्वाद घेता आला असता का? भूक आहे म्हणून अन्नाचा आस्वाद, अन्नाची गोडी आहे. अन्नाची गोडीच लागली नसती भूक नसली असती तर कोण भूक जेवलच नसतं ना. लक्षात आलं? दुःख झेलल्याशिवाय सुखाचं महत्त्व कळत नसते. कारण जेव्हा माणूस दुःख सहन करून एखादी यश प्राप्त करतो, त्याचं जे सुख आहे ते खरंच सुख असतं. काहीच नाही, काहीच न करता सगळंच मिळालं तर त्याचं काहीच महत्त्व कळत नाही. दुःख झेलल्याशिवाय सुखाचं महत्त्व कळत नसतं. आयुष्याच्या वळणावरती ध्येय मात्र गाठायचं असतं. ध्येय विसरून जगायचं नसतं. ध्येयहीन जगणं म्हणजे एक प्रकारचं आपल्या इतिहास, ध्येयहीन जगणं म्हणजे इतिहास निर्माण करण्याची संधी सोडणं आहे. मित्र, तर ही आज एक कविता आपल्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. हा कविता संग्रह आहे. या कविता संग्रहामध्ये कवयित्री मीरा लहाने यांची ही कवी कविता संग्रह माझ्या हाती लागलेला आहे. या कविता संग्रहातील एक कविता मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या आणखीन एक कवी कविता संग्रहातील एक कविता मी आपल्यासमोर ठेवेल. या कविता संग्रहाला प्राचार्य डॉक्टर आर के स सरांची प्रस्तावना लागलेली आहे. विजय लहाने यांच्या शुभेच्छा आहेत. सुनील लहाने, डॉक्टर सुनील लहाने यांचीही देखील शुभेच्छा आहेत. डॉक्टर प्राध्यापक सते सत्येंद्र राऊत यांचीही शुभेच्छा आहेत. अशोकरावजी सावरगावकर यांची शुभेच्छा आहेत. भीमराव जयवंतराव कागणे यांची शुभेच्छा आहेत. दयानंद बिराजदार यांची शुभे शुभेच्छा आहेत. श्री बलम खाने आर आर बी सर यांच्या शुभेच्छा आहेत. आणि यामध्ये लेखिक कवयित्रीची प्रस्तावना याला म्हणजे मनोगत, कवयित्रीचं मनोगत आहे. ही कवयित्री सहशिक्षिका आहे श्री सिद्धेश्वर विद्यालयमध्ये, जिल्हा हिंगोली. तर या कविता संग्रहाचा आस्वादातली एक कविता मी आपल्यासमोर ठेवली. ती जर आवडली तर ऐका, त्यावरचं वि विश्लेषण कसं वाटलं, कविता कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.